नमस्कार मित्रांनो, मी फार मोठा लेखक आहे किंवा वक्ता आहे असं काहीच नाही आहे, पण लहानपणापासून भोगलेल्या दारिद्र्याचं वर्णन करत गेलो, लिहित गेलो आणि कुठंतरी लेखक झालो. या मूळ कारण म्हणजे एक दारिद्र्यात काढलेले दिवस हा महत्त्वपूर्ण टप्पा या ठिकाणी येत राहतो. त्या पद्धतीनं मग पुढं मी वाचायला मला यायला लागल्यानंतर मी वाचत राहिलो आणि मोठमोठ्या लेखकांची पुस्तकं वाचली, गोष्टी वाचल्या, त्याच पद्धतीने ऐकू लागलो. मग कथाकीर्तनं ऐकली, चांगल्या चांगल्या लेखकांची शाळा कॉलेजात भाषणं ऐकली आणि मग मलाही वाटायला लागलं की आपणही काहीतरी बोलत राहावं, काहीतरी जगाला चांगल्या गोष्टी सांगत राहाव्यात. संत तुकारामांच्या वाणी असेल किंवा सरांची ओव्या असतील, ह्यातला काहीतरी भाग सांगत राहावं आणि त्या पद्धतीने म्हणून वक्ता झालो. बऱ्यापैकी आपलं बोलत राहिल्यामुळं मला लोकं बोलवायला लागली. शाळेत मुलांना शिकवता शिकवता मग समाजातल्या काही गोष्ट लोकांना मी शिकवू लागलो किंवा माझी व्याख्यानं होऊ लागली आणि त्यातून मग मला अजूनही लोकं, माझे विद्यार्थी बोलवतात. मग छोटे मोठे दसरा दिवाळीचे किंवा गणपती उत्सवातल्या कार्यक्रमाला बोलवतात. अशाच एका कार्यक्रमाला मी एक सर्जापूर नावाच्या गावात गेलो होतो. म्हणजे मी ज्यावेळी बाळासाहेब पवार हायस्कूल उतरलं होतं तेव्हा ती आमची शाळा होती वाई तालुक्यात. पलीकडं ओढ्याच्या गेलं की आम्ही जावली तालुक्यात जायचो सर्जापुरात, आणि थोडंसं इकडं एक अर्धा किलोमीटर आलो ना की मग सातारा तालुक्यात यायचो, म्हणजे मर्ढे गावाच्या बाजूला. अशा तीन सीमेंच्या वस्तीत वसलेली ती शाळा होती आणि त्यामुळे माझे तिन्ही तालुक्यातील मुलांचे संबंध होते. एका अशाच कार्यक्रमाला मी गेलो होतो. गणपती उत्सवातला कार्यक्रम होता, एका मंडळाचा होता आणि त्या मंडळात गेलो. मला नेहमीच बोलवतात, आपल्या मुलांचं कौतुक करून घेतात की ज्या त्या शैक्षणिक वर्षात पहिली तीन मुलं असलेली असतील, किंबहुना एखाद्या साहित्य स्पर्धेत आलेली असतील किंवा निबंध स्पर्धेत आले असतील किंवा अन्य कुठल्या खेळातल्या स्पर्धेत आले असतील, माझ्या हस्ते बक्षीस द्यायला घ्यायला त्या मुलांनाही फार बरं वाटतं, आनंद वाटतो आणि म्हणून ती मला बोलवतात. अशाच एका कार्यक्रमाला मी गेलो होतो. त्या ठिकाणी मी माझ्या पद्धतीने काही बोललो, मुलांना त्यांना त्यांची करमणूक केली. त्याच्यातील जे काही एक थोडासा भाग आहे, पूर्वार्ध उत्तरार्ध, तो भाग मी तुम्हाला या निमित्तानं थोडासा दाखवणार आहे. तुम्ही हसला तरी मला आनंदच होणार आहे आणि तो तुम्ही पाहावा, हवा पाहावं एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
होऊ नका. आणि तो मी ऐकाय गेलो. आठवड्यातून एखादा कार्यक्रम असायचा आमच्यासाठी आणि तिथं बघा मला थोडंसं ऐकायला मिळालं. एक किस्सा सांगून पुढं जातो मी की त्याने एक किस्सा सांगितला की तिसरीचा वर्ग, तो आता तिसरीचा वर्ग सांभाळला असेल, तिसरीचा वर्ग आणि त्या तिसरीच्या वर्गात एक वात्रट नावाची, म्हणजे वात्रट मुलगी की तिचं नाव होतं ठकी. हे जुनी नाव ठकी. त्या ठकी इतकी वात्रट होती ना की काही खोड्या करायची आणि मग कुणाचं वेणी वड, कुणाचं काय कर, कुणाला चिमुटा घे. आणि मग ती मुलगी उठली की त्या बाईंना काय म्हणायची, काय ग ठके, मी तुझ्या आई असायला हवी होते, तुला अशी धोपाटली असती. कारण लहान मुलांना मारण्याचा नैतिक अधिकार आम्हा शिक्षकांना नसतो, म्हणून ते असे म्हणायचे. तो आई बाबांना असतो, ते खाऊ पिऊ घालतात. म्हणजे ठकीला असे सारखं म्हणायचे, काय ग ठके, मी तुझ्या आई असायला हवी होते.
काय त्या ठकीला वाटलं कोणास ठाऊक, एक दिवस तिला एक छोटं कुठलं तरी असं ब्लेड धावलं, कुठं ते फेकून दिलं त्यानं ब्लेड ते पुस्तकातनं शाळेत आणलं. शाळेत आल्यानंतर ते काढलं. मुली अशाच खाली बसायच्या, वेण्या लांब लचक असणाऱ्या. ठकीच्या दप्तरावर खुर्चीची वेणी पडली होती. बरं, वेणी, केस हे आणि नख हे संवेदनाशील, संवेदना नाही त्यांना, संवेदनाशील त्यांना कापलं, त्यांना हे केलं, संवेदना होत नाही. ती नेमकी वेणी आली ना, तिने एक गितभर धरली आणि ब्लेडला धारे का बघायला सुरुवात केली. कापली की एवढी एवढी वेणी. मागच्या पोरीने बघितलं, बाई त्या बघा ठकी काय, तर बघा वेणी कापली. तिने असंच धरून लावलं, वेणी कापली. मग बाय पुन्हा मागच, काय ग ठके, मी तुझी आई असायला हवी होती. ठकीला काय वाटलं कोणास ठाऊक, बाईंच्या पुस्तकात हे मिटवून टाकू, ते सारखं जे म्हणतात ना मिटवून टाकू. तिनं आपलं दप्तर भरलं आणि दारात अशी जायला निघाली. बाईने त्या ठके कुठं निघालीस? बाई घरी निघाले का? बाई तुम्ही सारखंच म्हणता मी तुझी आई असायला हवे, मी तुझी आई असायला हवे. बरं मग मी माझ्या बाबांना सांगून येते. अज्ञान हा अपराध आहे आणि अज्ञानात आनंद आहे. खूप याच्यावर आहे, आपण पुढे जाऊया. नंतर मी शिक्षक झालो, तिकडं शाळेत आलो. पण मुलांना असं रंजकतेने शिकवणारा शिक्षक आवडतो. उगाच कुठंतरी त्याच्या मस्तकावर कसले तरी आघात करायचे आणि त्याला बधीर करून टाकायचा, हे उपयोगाचं नसतं. हे मला पहिल्यापासून वाटलं. मग मी हसू वाटत सुटलो. इथं आल्यानंतर मला दहावीचे 2 वर्ग अ ब मिळाले, नववीचे 2 वर्ग अ ब मिळाले. नववीची एक तुकडी क माझ्याशिवाय दुसऱ्या शिक्षकाने घेतली. आता मी अ बला शिकवताना किंवा ब ला शिकवताना क चे मुलं ऐकायचीच ना, ते हसायचं ना आणि तुफान हसायची. त्या पोरांना वाटायला यायला हे शिक्षक आपल्याला पाहिजे. त्यांनी केली तक्रार मुख्याध्यापकाकडे, मग आम्हाला बी द्या. पण एक तास देता येत नाहीये, ते काहीतरी जे त्याचं गणित बसवावं लागतं, त्याचा वर्कलोड बसवावा लागतो, म्हणून म्हणजे देता येणार नाही त्यांना, पुढल्या वर्षी बघूया आपण. आणि मग एकदा काय झालं की तो कचा वर्ग मला मिळाला का, एक ऑफ तास मिळाला. ऑफ तास म्हणजे भिकाजी मोहिते इंग्लिश शिकवायचे, ते काय त्या दिवशी गैरहजर होते आणि मला मग तो ऑफ मिळाला तर मी त्या वर्गात गेलो. हा मुलांना म्हणलं ठीक आहे, काय रे एखादी कविता शिकवू का तुम्हाला आता? नाही ना म्हणले, आम्हाला तसलं काय शिकवू नका म्हणले, तुम्ही पलीकडे मुलांना हसवता तर आम्हाला बरेच दिवस हसायला मिळालं नाही, तर आता म्हणलं काहीतरी आम्हाला हसवा, बाकी आम्हाला नको काय शिकवायला, आज बरेच दिवस हसलो नाही. कोणता वर्ग असेल माहित नाही, पण म्हणले ठीक आहे, हसण्यात आले, तुम्ही सुद्धा हसू शकता, हा तुम्ही सुद्धा हसू शकता. तुम्ही 35 जण आहे ना वर्गात, मुली मुलं धरून शनी, मी एकटा म्हणलं, दोघात आपल्या म्हणलं जुगलबंदी, मी एक विनोद सांगायचा, तुम्ही एक सांगायचा, आहे तुम्हाला 5 मिनिटं गेली ना. मग एक पोरा त्यातनं म्हणलं सर मी सुरुवात करतो. हा म्हणलं बघ उभा राहा. मला वाटतं ते तांब्यातला पोरगा असावा, म्हणजे तो इथलाच आहे पण तिकडे गेला, योगेश मोहिते का काय माहिती काय तरी असेल. म्हणला मी सांगतो. राहिलं किती उभं. त्याने केली विनोद सांगायला सुरुवात. म्हणला मी शाळेत निघालो होतो सर, आणि अंगणात येताना एखाद्या अंगणात म्हणले एक माणूस असा दगड उचलायचा आणि असं खाली आपटायचा आणि म्हणायचा आता कसं वाटतंय. पुन्हा दगड उचलायचा आणि खाली आपटायचा आणि आता कसं वाटतंय. पण त्या भीतीमुळे मला दिसायला, मला दोन पायऱ्या चढून वर गेलो तर हे लगा तात्या आहे, लगा ते काय करतोय तर नवा चांगला कुकर आहे हो, पण त्या कुकरवरच दगडी मारतोय, आता कसं वाटतंय. तर मी म्हणलं तात्या असं का करताय? म्हणले जर कुकर बिघडला असला तर म्हणले ते लोकांमध्ये एक माणूस दुरुस्त करतो म्हणले, तिथनं दुरुस्त करून आणला असता, कशाला दगडी मारता. ए पोरा जा, शाळेत निघालायच नाही. नाही पण सांगा की काय चाललंय तुझं, माझ्या मी एक दुरुस्त करून आणतो. जा रे, त्याला काय कळतंय, जा नाही म्हणले. मला सांगा मी जाणारच नाही जा काय सांगू तुला म्हणले, ह्या कुकरचं म्हणलं घेतल्यापासून राड बघतो, ह्या कुकरचं घेतल्यापासून राड बघतोय म्हणले नवं येतोपर्यंत. काय कसलं लाड? मला बायको स्वयंपाक घरात तिनं ते ठेवला गॅसवर आणि हे तापलं ना तर बायकोला एकटं बघतोय सारख्या शिट्ट्या वाजवायला. आईला म्हटलं मुलं सुद्धा इतकी हुशार असतात ते मला त्या दिवशी कळालं. मुलाला थोडं खुलवलं, मुलाला थोडं बोलू दिलं, मुलाला थोडं फुलू दिलं ना तर मुलं सुद्धा इतकं अप्रतिम बोलतात ते त्या दिवशी मला कळालं. आता माझ्या बारी आली म्हणजे मला म्हणलं आता कुठला शोध आहे? नाही म्हणले शिट्टीचाच शोधा. बर म्हणलं शिट्टी एक म्हणलं बाई असते, म्हातारी बाई, गावातल्या डॉक्टरांचा इलाज करते पण कुठंही तिचा इलाज होत नाहीये. मग तो डॉक्टर म्हणतो की आता तुम्ही सातारला जा आणि राजवाड्याच्या पुढे एक डॉक्टर आहे त्यांच्याकडे इलाज करा, ते स्पेशालिस्ट आहे. म्हणून ती म्हातारी जाते तिथं, ती इलाज करते आणि शेवटची गाडी तिला गावाकडे यायला 6ला असते, म्हणून ती आपलं 5ला तिथनं निघते आणि लगबगीनं खाली जायचं, ST मिळत नाही सिटी बस, म्हणून आपलं ते त्या म्हणजे मोती चौकातल्या त्या ड्रमवर उभं राहिलेला असतो जो हवालदार, म्हणजे तो ट्रॅफिकचा नियम आत्ताही सिग्नल वगैरे निघाले, पण त्यावेळी कसं होतं, असं करायचं, असं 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 करायचं त्यानं. आणि ते हात त्यानं असा केला होता की इकडून चालत येणाऱ्याने थांबायचं, त्या हाताखालनंच म्हातारी तुरू तुरू गेली. त्याला आला राग, आला म्हणला मी थांबावतोय, सिग्नल दिलाय आणि ही तू चालली सरळ होय त्यानं. मग त्यानं आपली ती शिट्टी फुर फुर फुर, म्हातारीला ऐकूच येणार कशाला, आपली तारा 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 केली पुढं. मग हे ड्रमवरनं खाली उडी टाकलं आणि त्या म्हातारीकडे पळत गेलं. म्हणले ए म्हातारीला अडवलं गे, तुला कळतं का म्हणजे किती शिट्ट्या वाजवतीयास, हा एक तर ट्रॅफिकचा नियम सोडून आलीयास आणि दूर दूर चाललीस होय, हाट म्हणले बा जायला. काय म्हणले बा म्हणतोस तो शिट्ट्या वाजवत होतास होय. त्याचा आपला आवाज गेला, बाबा काय सांगू तुला, तरुणपणात मांदळ्या शिट्ट्या माझ्या भोवताली वाजायच्या रे, आता तुझ्या एका शिट्टीसाठी कुठे थांबू. मी विनोद सांगून मोकळा झालो आणि या पद्धतीचं मग मस्त.